सर्वांना नमस्कार. गणित मित्र आयोजित आजच्या या चला नवोदयन होऊया होऊया स्कॉलर बनूया या आपल्या टॅग लाईनवर आजचा आपला हा ऑनलाईन वर्ग आपण सुरू करत आहोत. मला आनंद आहे की बरेच विद्यार्थी अतिशय तयारीने, काही पालक सुद्धा त्यांच्याबरोबर बसलेले आहेत आणि दशांश अपूर्णांक म्हणजेच decimal fraction and its fundamental operations. मी काही विद्यार्थी सेमी माध्यमाचे, काही इंग्रजी माध्यमाचे आहेत, त्यामुळे आपल्याला काही अडचण येत असेल तर आम्हाला नक्की संपर्क करा, लिहा, सांगा. पण सर ते मराठीत सांगितल्यामुळे समजलं नाही, सर ते इंग्रजीत सांगितल्यामुळे समजलं नाही, किंवा मी ते करून पाहिलं नाही, असं करू नका. प्रयत्न करा, जास्तीत जास्त उदाहरणं सोडवा, आलेली उदाहरणांचा सराव करा. काही विद्यार्थी आम्हाला पाठवत आहेत, मी त्या विद्यार्थ्यांच्या झालेल्या चुका पण निदर्शनास आणून देतोय, त्यांचे पालक पण आनंदी होत आहेत, परंतु आमच्या काही लिमिटेशन्स आहेत. पण तरीही आम्ही या एक ते दीड महिन्यामध्ये जास्तीत जास्त सिलेबस पूर्ण करून आपल्याला डिसेंबरच्या मध्ये काही एक्झाम्स आयोजित करता येतील का असा पण विचार आहे. त्यामुळे तुम्ही जर साथ दिली, तुम्ही जर चांगला अभ्यास केला, कंटिन्युएशन ठेवलं तर गणिताचा सिलेबस पूर्ण होऊ शकेल आणि त्याच्यावरती आपल्याला मास्टरी करता येईल. मी आधी सांगितलं होतं की भाषा आणि बुद्धिमत्ता यामध्ये सुद्धा तुमचा कस लागतोच, परंतु या परीक्षेमध्ये सर्वात जास्त जर मेरिटचा जो भाग आहे तो गणिताचा आहे आणि त्या गणिताच्या प्रश्नांमध्ये जो विद्यार्थी कमीत कमी चुका करतो तो विद्यार्थी नक्की सिलेक्ट होतो. हा आमचा मागील वीस वर्षाचा अनुभव आहे. त्यामुळे गणितातील प्रश्न जे आहेत, आता दशांश अपूर्णांक आणि त्यावरचे प्रश्न जर मी वेगवेगळ्या प्रश्नपत्रिकांमध्ये बघितले तर किमान तीन ते चार प्रश्न किंवा पाचच्या पुढचे प्रश्न म्हणजे जवळजवळ तीस ते पस्तीस टक्के जो भारांश आहे त्याच्यावरचे क्वेश्चन्स जे आहेत ते अपूर्णांक आणि दशांश अपूर्णांकावरचे येतात. त्यामुळे सात आठ प्रश्नांसाठी आपल्याला खूप जास्त समज, खूप जास्त सरावाची गरज आहे. तर मी जास्त वेळ न घेता दशांश अपूर्णांकाबद्दल सांगतो की आपण दशांश अपूर्णांक म्हणजे काय, ज्यांचे छेद दहा, शंभर, एक हजार अशा याच्यात असतात ते सगळं सांगितलेलं आहे. Addition of decimal fraction, subtraction of decimal fraction and multiplication हे सर्व उदाहरणं आपण घेतलेले आहेत. आज आपण भागाकार घेणार आहोत, म्हणजेच डिव्हिजन ऑफ डेसिमल फ्रॅक्शन घेणार आहोत. त्याचबरोबर कन्व्हर्जन, रूपांतरण म्हणजे व्यावहारिक अपूर्णांकाला दशांश अपूर्णांकामध्ये रूपांतरित करणे, दशांश अपूर्णांकाला पुन्हा व्यवहारी अपूर्णांकामध्ये रूपांतरित करणे, म्हणजे एका फ्रॅक्शनला डेसिमल फ्रॅक्शनमध्ये, डेसिमल फ्रॅक्शनला पुन्हा एखाद्या फ्रॅक्शनमध्ये आपल्याला परावर्तित किंवा रूपांतरित करता आलं पाहिजे. असे प्रश्न या ठिकाणी येतात. दिलेल्या दशांश अपूर्णांकामध्ये लहान मोठेपणा साधता आला पाहिजे. तर हे आपण सुरू करूया. वैभव सर, आपण आता दशांश अपूर्णांकाचा भागाकार या पार्टकडे जाऊया. अगदी सोप्या पद्धतीने आपण दशांश अपूर्णांकाचा भागाकार दाखवणार आहोत. तर एक छोटंसं उदाहरण आपण आता घेऊया आणि जेणेकरून आपल्याला त्यासाठी पुढे जाता येईल.
ओके.
आता आपण लिहूया हा four point eight divide by zero point eight. आता इथे चार दशांश चिन्ह आठ भागिले शून्य दशांश चिन्ह आठ. आता इथे दशांश असल्यामुळे काही विद्यार्थ्यांचा गोंधळ होण्याची शक्यता असते आणि म्हणून भागाकार करत असताना, गुणाकार करत असताना आपल्याला दशांश चिन्ह जर बाजूला करायचं असेल आणि त्या दोन्हीही नंबर्सला आपल्याला नॅचरल नंबरमध्ये कन्वर्ट करायचं असेल, नॅचरल नंबर म्हणजे नैसर्गिक संख्या, आणि नैसर्गिक संख्या हे आपण शिकलो आहोत. तर इथे दोन्ही ठिकाणी म्हणजे चार पॉईंट आठ आणि शून्य पॉईंट आठ या दोन्हीही दशांश अपूर्णांकांना जर आपण दहाने गुणलं, वैभव सर आपण सेपरेट ठिकाणी त्यांना ते करून दाखवूया. येस, तर काय होईल आणि शून्य पॉईंट आठ ला दहाने गुणलं तर काय होईल? तर बघा, दशांश चिन्ह निघून जाईल किंवा ते शिफ्ट होईल, म्हणजे अठ्ठेचाळीस पॉईंट शून्य पण लिहू शकतो, आठ पॉईंट शून्य पण लिहू शकतो, परंतु आपल्याला त्याची गरज नाहीये. म्हणजे हे पूर्णांक तयार झाले, नैसर्गिक संख्या आपल्याला मिळाल्या. आता आपण भागाकार करून बघा, अठ्ठेचाळीस भागिले आठ हे जर गणित तुम्हाला दिलं तर मला वाटतं सगळ्यांना त्याचा भागाकार करता येईल. Forty eight divided by eight, the answer is six. तसं वरील उदाहरणामध्ये four point eight divide by zero point eight, the answer is six. आता इथे तुम्ही म्हणाल की सर मग दहाने का गुणलं, तर आपल्याला त्या ठिकाणी भागाकार करता यावा, नैसर्गिक संख्या मिळाव्यात, नॅचरल नंबर्स मिळावेत, म्हणून आपण या ठिकाणी दहाने गुणलं. आता काही उदाहरणांमध्ये तुम्हाला तशी संधी मिळते नाही मिळते असेही काही उदाहरण आपल्याला घ्यायचे आहेत. तर आपण सुरुवातीच्या तासिकेमध्ये हे बघितलं होतं की गुणाकार करताना दशांश चिन्ह कोणत्या बाजूला जातं शिफ्ट होतं आणि भागाकार करताना दशांश चिन्ह कोणत्या बाजूला शिफ्ट होतं. तर तुम्ही झालेले लेक्चर्स पुन्हा पुन्हा बघत असाल, सराव करत असाल तर आमच्या पुढच्या तासिकेमध्ये किंवा आम्ही जे पुढे शिकवणार आहोत ते तुम्हाला लवकर समजेल. पण बरेच विद्यार्थी म्हणजे लेक्चरला येतात, त्याच्या आधीचं काही समजलेलं नसतं, बघितलेलं नसतं किंवा सराव केलेला नसतो. तर हा भाग त्या मुलांनी करावा, पालकांनी सुद्धा त्याच्याकडे लक्ष द्यावं असं आम्हाला वाटतं. आणि म्हणून काही शाळांमध्ये शिक्षक क्लास घेतात किंवा वर्गामध्ये शिकवतात, सांगतात, परंतु काही ठिकाणी ते होत नाही, काही ठिकाणी तेवढी तेवढा वेळ शिक्षकांना मिळत नाही आणि काही ठिकाणी प्रायव्हेट क्लासेसमध्ये पण मुलं जातात. तर असे सर्व भाग आहेत. त्यामुळे जे विद्यार्थी आमच्या क्लासला नित्य नियमाने आहेत त्यांनी मात्र सराव करणं गरजेचं आहे. तर आता दुसरं उदाहरण घेऊया जे अजून थोडंसं सिम्प्लिफाय करता येईल आपल्याला. वैभव सर, आता याच उदाहरणाला आपण थोडं मॉडिफाय करूया. फोर पॉईंट झिरो एट ते तसंच ठेवू आणि खाली त्याच धर्तीचं उदाहरण लिहूया. Four point zero eight divided by zero point eight. आता इथे इथे आपल्याला दोन्हीही दशांश अपूर्णांकाला जर आपण दहाने गुणलं, मल्टिप्लाय केलं तर काय होईल? एक जो नंबर आहे तो पूर्णांक होईल, म्हणजे पूर्ण संख्या होईल, थोडक्यात नॅचरल नंबर होईल. तर आपण करून बघूया, दोन्ही ठिकाणी दहाने मल्टिप्लिकेशन करूया, काय मिळतं आपल्याला. हा बघा, फोर पॉईंट झिरो एट याच्यामध्ये जेव्हा दहाने आपण गुणलं तेव्हा त्या ठिकाणी तो डेसिमल पॉइंट आहे तो शिफ्ट झालाय राईट साईडला एक पॉइंट. बघा फोर झिरो म्हणजे फोर्टी पॉइंट एट आणि झिरो पॉइंट एट ला टेन ने गुणलं तर त्याचा नंबर तयार झालाय एट, डेसिमल निघून गेलाय. आता या ठिकाणी forty point eight divide by eight हा थोडा सोपा भाग होतो आणि म्हणून आपण चाळीस दशांश चिन्ह आठ भागिले आठ जर केले तर आपल्याला काय उत्तर मिळतं बघा, eight five are forty, so five point one, eight one are one eight.
येस. तर अशा पद्धतीचे भागाकाराचे सराव जर तुम्ही केले तर तुम्हाला भागाकार करणं सोपं जाईल. काही उदाहरणं असे सरळ नवोदयच्या परीक्षेला सरळ असे उदाहरणं अजिबात येत नाही, तर ती कशी येतात त्याचाही सराव आपल्याला या ठिकाणी घ्यायचा आहे. मी काही याच्या पूर्वीच्या प्रश्नपत्रिकेत आलेले प्रश्न सुद्धा घेणार आहे, परंतु तुम्हाला ते समजावं म्हणून या ठिकाणी हे छोटी छोटी उदाहरणं घेत आहोत. अजून एखादं उदाहरण आपण घेऊया. अं, वैभव सर, आपण डायरेक्ट क्वेश्चन मधलं एखादं उदाहरण घेऊया म्हणजे त्यांना अजून कळेल. ठीक आहे ना?
Yes sir, yes sir.
Yes yes. एक प्रश्न आहे, इंग्रजीमध्ये वाचतो, तुम्ही वाटलंच तर लिहा, म्हणजे त्यांना पर्याय पण आपण देऊया, बघू मुलं सोडवतात का. ऑन डिवायडिंग, मराठी मराठी आणि इंग्रजी मी का सांगतोय की तुम्हाला ते समजावं म्हणून, चालेल ना?
Yes sir, continue.
हा, on dividing four point two three nine
One minute sir.
four point two three nine
Sentence आहे की डायरेक्ट आहे?
You can directly write की आपल्याला काय उत्तर मिळेल, प्रश्न उत्तरच म्हणजे डायरेक्ट एक्झाम्पल लिहा.
Okay.
Four point two zero three nine
Four point
two three nine sorry two three nine हा four point two three nine divide divided by zero point nine. Yes. तर इथे बघा, जो भागाकार आपल्याला करायचा आहे त्यामध्ये पहिला जो दशांश अपूर्णांक आहे त्याच्यामध्ये चार पूर्णांक आणि दशांश चिन्हानंतर दोन तीन नऊ हे अंक आहेत. म्हणजे इथे दशांश, शतांश आणि सहस्रांश. वैभव सर, आपण एक मुलांना एकदा हे सांगूया म्हणजे त्यांच्या लक्षात येईल. प्लीज इलॅबोरेट करूया आपण खाली हे उदाहरण आपण नंतर कंटिन्यू करू.
Yes sir.
Just elaborate करूया तो जो नंबर आहे तो, म्हणजे ते एक मला चार बॉक्स राईट डाऊन करूया.
Yes.
म्हणजे फोर हा पूर्ण इंटिजर आहे, पूर्णांक आहे, आणि दशांश चिन्हानंतरचे जे दोन तीन आणि नऊ आहे त्याला थोडंसं मुलांना कळेल असं मला वाटतं की थोडं अजून समजेल.
Okay.
टॅब्युलर फॉर्म मध्ये जसे काही बुक्स मध्ये आहे किंवा मुलांना समजेल की दोनची व्हॅल्यू नेमकी नेमकी काय आहे, तीनची व्हॅल्यू नेमकी काय आहे आणि नऊची काय आहे.
आणि जर एकत्रित आपल्याला त्याची व्हॅल्यू लिहायची असेल तर ती आपण कशी? Yes, two three nine, perfect. So value of two is, फोरची value तर फोर आहेच, येस, तो एकक आहे, युनिट आहे. हा, तर हा दशांश आहे, हा शतांश आहे आणि हा सहस्रांश, सहस्र म्हणजे हजार. येस, जे इंग्रजी माध्यमातले आहेत त्यांच्यासाठी सांगतो, वन टेन्थ आहे, वन हंड्रेड आहे, वन थाउजंड प्लेस आहे. आता दोन जो आहे, two, that can be written as two upon ten. Yes, two upon ten, where three can be written as three upon hundred. शतांश म्हणजे शंभरातला भाग, आणि नऊ जो आहे that can be written as nine upon one thousand, म्हणून त्याला आपण सहस्रांश म्हणतो. आणि जर मला हे पूर्ण जे डेसिमल मधले फिगर्स ते लिहायचे असतील तर I can write two hundred thirty nine upon one thousand. Yes yes, four two three nine upon one thousand, correct. Whereas four जर आपण बाहेर काढला तर चार पूर्णांक दोनशे एकोणचाळीस छेदस्थानी थाउजंड. तर हे इतकं सिम्प्लिफाय करून आम्ही तुम्हाला का सांगतोय की त्याचं व्हॅल्यू तुमच्या लक्षात यावं आणि मग आपण जेव्हा भागाकार करतो तेव्हा आपण नेमकं काय करतो हे लक्षात आलं पाहिजे. आता उदाहरणामध्ये दिलेला एका ठिकाणचा नऊ आणि दुसऱ्या ठिकाणचा नऊ यांच्यामध्ये खूप फरक आहे, त्यांच्या स्थानिक किमतीमध्ये फरक आहे, त्यांच्या प्लेस व्हॅल्यूमध्ये फरक आहे. हा पहिल्या four point two three nine मधला जो नाईन आहे that is nine upon one thousand, whereas zero point nine तो नाईन जो आहे तो नाईन अपॉन टेन आहे. सो त्याला आपल्याला त्या पूर्णांकामध्ये आणण्यासाठी काय करावं लागतं ते समजून घ्यायचं. Yes, correct. तर हे जर आपल्याला समजलं तर मग आपण भागाकाराची क्रिया इझिली करू शकतो. जसं आपण या आधीच्या उदाहरणामध्ये, ओके सर, तर या आधीच्या उदाहरणामध्ये जसं आपण झिरो पॉईंट नाईन आणि फोर पॉईंट टू नाईन यांना गुणलं होतं किंवा मल्टिप्लाय केलं होतं टेननी. तर का टेननी मल्टिप्लाय केलं होतं? कारण झिरो पॉईंट नाईन हा हा दशांश जो आहे त्याला जर टेननी मल्टिप्लाय केलं तर we will get nine as a integer and that is much more easy to divide. तर करून बघूया आपण, दोन्ही ठिकाणी आपण गुणाकार करूया. Four point two three nine into ten.
Forty two point three nine. बघा, टेननी डिवाइड केल्यानंतर डेसिमल पॉईंट शिफ्ट झालाय राईट साईडला. Zero point nine into ten म्हणजे गुणाकार. मराठी माध्यमातल्या मुलांना सांगतो की मी जेव्हा असं म्हणतो zero point nine into ten म्हणजेच झिरो पॉईंट झिरो दशांश चिन्ह नऊ गुणिले दहा, तर ते नऊ हा पूर्णांक आला. आता डिवाइड करणं सोपं आहे. Forty two point three nine याला नऊने डिवाइड करणं आता थोडंसं सोपं झालेलं आहे. तर बघा, भागाकार करताना काय होईल मग, नऊ चौक छत्तीस, फोर, तिथेच आपण करून दाखवूया. आता हे तुम्हाला इझी झालं पाहिजे. जर भागाकाराचा सराव तुमचा झाला असेल तर हे इझी तुम्हाला जमेल. फोर्टी टू हा पूर्णांक म्हणजे पूर्ण संख्या आहे, तर एक बेचाळीस भागिले नऊ असेल, हा आपण करून दाखवूया. Yes, it's good. Forty two point three nine, perfect, divided by nine. हा, आता नाईनचं टेबल आपल्याला माहिती आहे आपण, हो परफेक्ट. थर्टी सिक्स मायनस करूया. तर अशीही काही उदाहरणं मला तुम्ही तुमच्या वहीमध्ये एक दहा पंधरा उदाहरणं सोडवून आम्हाला पाठवली पाहिजेत. करेक्ट. आता सिक्स उरलाय आणि सिक्स पॉईंट थ्री या ठिकाणी आहे. तर आता आपल्याला नाईन पेक्षा कमी डिजिट झालाय, त्याच्यामुळे आपल्याला डेसिमल देणं गरजेचं आहे. आणि nine seven jar sixty three. या आता डेसिमल दिल्यामुळे तिथे सिक्स पॉईंट थ्री मायनस होतो आणि सेवन आणि पण nine one jar nine, seven, four point seven one is the answer. Okay, आता बघा या प्रश्नांमध्ये जे पर्याय दिलेले असतात ना, ते पर्याय कसे असतात वैभव सर, ते साईडला लिहा म्हणजे मुलांच्या लक्षात येईल. बघा पर्याय दिलेले असतात zero point four seven one. हा, या उदाहरणामध्ये काय पर्याय दिलेले असतात ते मी सांगतोय. ए ऑप्शन आहे zero point four seven one, B मध्ये आपला पर्याय बरोबर आहे फोर पॉईंट सेवन वन आणि सी चा पर्याय दिलेला आहे फोर्टी सेवन पॉईंट वन आणि डी चा पर्याय आहे फोर फोर सेवन वन, हा पूर्ण डिजिट आहे चारशे एकाहत्तर. आता बघा, जर घाई गडबडमध्ये डेसिमल देणं चुकलं किंवा आपल्याला जमलं नाही तर आपण ए, सी किंवा डी असे कोणते तरी ऑप्शन नोंदवून मोकळं होतो आणि आपलं उत्तर चुकतं. तर ही काळजी आपल्याला घेणं गरजेचं आहे. त्यांना मुलांना कळतं की फोर सेवन वन हे डिजिट आहेत पण नेमकं डेसिमल कुठे आहे, तर जोपर्यंत अशा पद्धतीने भागाकार तुम्हाला जमत नाही तोपर्यंत तुम्ही परफेक्ट उत्तर देऊ शकत नाही आणि म्हणून बरेच मुलं या ठिकाणी चुकतात.
एक पुढचा प्रश्न घेऊया वैभव सर. मला असं वाटतं हा प्रश्न मुलांना समजला असेल, जर नसेल समजला तर आपण त्यांना परत ते सांगतील आपल्याला, पण मला खात्री आहे आणि मी मुलांना आता होमवर्क पण दिलेला आहे की अशा प्रकारचं जसं भागाकार आता वैभव सरांनी ब्लॅकबोर्ड वरती करून दाखवला, अशा प्रकारचा भागाकार घ्या की ज्याच्यामध्ये तुम्ही अं, जो भा भाज्य आहे तो डेसिमल मध्ये घ्या आणि इकडे जो भाजक आहे तो पूर्णांकामध्ये घ्या आणि मग भागाकार तुम्हाला इझिली चांगला जमेल. तर अजून एक प्रश्न आपण घेऊया जो Yes वैभव सर, आता मला अं, जे कन्व्हर्जनचं पण एक उदाहरण, म्हणजे दोन्ही पण सायमल्टेनियसली आपण घेऊ म्हणजे मुलांच्या ते लक्षात येईल.
One minute sir. Yes sir.
अं, जे कन्व्हर्जन म्हणजे रूपांतरण जे आहे ना त्यासाठीचा एक प्रश्न आहे, तर तो फळ्यावर आपण लिहूया आणि मग त्याच्यानंतर त्यांना रूपांतरण सांगूया. ठीक आहे.
Okay sir.
हा, जसं आपण इक्विव्हॅलंट फ्रॅक्शन शिकलो आहोत म्हणजे सममूल्य, तसं अं, इथे दिलेला जो अं, पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे म्हणजे अं, ज्याला पूर्णांक म्हणजे इंटिजर आहे आणि फ्रॅक्शन आहे, तो लिहूया आपण. ट्वेल्व बारा पूर्णांक एक छेद सोळा. प्लीज राईट. बारा पूर्णांक एक छेद सोळा. आता हा जो मिक्स्ड फ्रॅक्शन आहे याला डेसिमल फ्रॅक्शन मध्ये कन्वर्ट करायचा आहे. तर अशा प्रकारचा हा प्रश्न आहे. तर यासाठी आपल्याला काय समजलं पाहिजे आणि काय आलं पाहिजे, तर हे आपण नंतर सॉल्व्ह करून देऊ. आधी आपण त्यांना one upon two, one upon four, one upon five असे जे फ्रॅक्शन आहे त्याचे डेसिमल मध्ये कन्व्हर्जन दाखवूया, म्हणजे लक्षात येईल त्यांच्या. ठीक आहे. आणि ते मुलांनी लक्षात ठेवायचंय.
Yes.
आणि असा एक प्रश्न शंभर टक्के येणार म्हणजे येणार.
Yes sir.
हा, तर one upon two is equal to zero point five. आता ते कसं केलं, पुन्हा डिव्हिजन आहे आणि हे मुलांनी डिव्हिजनच्या रूपामध्ये आम्हाला दाखवायचंय. मी जे इथे तुम्हाला दाखवणार आहे तेवढे डिव्हिजन मला वहीमध्ये दिसले पाहिजे. One upon four is equal to zero point two five. बघा, अर्धा पाव, पुढे मग पाऊन वगैरे ते पण तुम्ही करू शकता. One upon five is equal to zero point two. One upon one upon eight काय येईल? One upon eight is equal to zero point one two five. Yes, okay. What about one upon sixteen? One upon sixteen, एक छेद सोळा is zero point zero six two five.
येस, अँड आता इतर पण अजून फ्रॅक्शन त्यांना करता येईल, पण ठीक आहे, तुम्ही तुमच्या मनाने अजून असे फ्रॅक्शन तयार करा की जे तुम्हाला अशा पद्धतीने लिहिता येतील. आता आपण जे उदाहरण आहे ते बघूया. उदाहरण होतं बारा पूर्णांक एक छेद सोळा, twelve integer one upon sixteen. आता सरांनी जे आपण लिहिलं इकडे त्याचं उत्तरच तुम्हाला पुढे दिसेल की one upon sixteen is equal to zero point zero six two five. So equivalent जर आपण डेसिमल फ्रॅक्शन लिहायचं असेल तर the answer is twelve point zero six two five. Yes, आता उत्तरांमध्ये असेच उत्तर असतात, म्हणजे दिलेले पर्याय बघा तुम्ही, twelve point six two five, twelve point six zero two five, twelve point zero five two five असे अनेक पर्याय असतात. तर त्यामुळे जर तुम्हाला, आणि इथं काय करावं लागणार आहे, तुम्हाला जर वेळ गेला की एक छेद सोळा तर त्याचा भागाकार करावा लागेल. वैभव सर आपण करून दाखवूया मुलांना, म्हणजे त्यांच्या लक्षात येईल आणि त्यांनी असे दहा पंधरा उदाहरणं वहीमध्ये सोडवायचे आहेत. एक छेद सोळाचं करून दाखवूया. हम्म, डिव्हिजन करूया. हा, yes, one and sixteen, correct. आता बघा एकने सोळा भाग जात नाहीये एकला, तर आपण झिरो घेतो आणि मग डेसिमल घेतो आणि इकडे आपण घेतल्यानंतर खाली दहा आणि शंभर होईल, झिरो वाढवत जाऊया. हम्म, आणि पुन्हा भाग जात नाही म्हणून अजून एक शून्य द्यायचा आहे आणि मग येस हंड्रेड आणि मग सोळा सिक्स सिक्स आर, येस सोळा शहाण्णव, नाईन्टी सिक्स त्याच्यातून मायनस होईल फोर. अशा प्रकारची उदाहरणं मला एक दहा उदाहरणं अपेक्षित आहेत, जे इथं मी पाच दिलेले आहेत, तर तुम्ही तुमच्या मनाने अजून घेऊन मला दहा उदाहरणं अपेक्षित आहेत जे वहीमध्ये तुम्ही सोडवायचे आहेत आणि ते पाठ पण झाले पाहिजेत. येस, आणि बघा फायनली सोळा पंच्याऐंशी. येस, तर इतकं जर मनापासून तुम्ही डिव्हिजन केलं तर मग तुम्हाला दशांश अपूर्णांक आणि अपूर्णांक यांचं जे रूपांतरण आहे, कन्व्हर्ट करणं, ते इझी जाईल आणि एक शंभर टक्के याच्यावरचा प्रश्न येणार म्हणजे येणार. येस, तर काही मुलं हे लिहून घेतील किंवा पुन्हा एकदा ते व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता, त्याचे स्क्रीनशॉट घेऊ शकता, ते बघून मग तुम्ही सोडवू शकता. तर हे करण्यामागचा उद्देश हा आहे की तुम्ही विसरणार नाही. आम्ही आजही पाचवी सहावीचं आज जे सोडवलेलं आहे किंवा एक वीस पंचवीस तीस वर्षापूर्वी जे शिकलोय ते आजही आम्हाला आठवतं. तर तुम्ही पण तसं स्मरणात ठेवा की कसं सोडवायचं, की एखादं गणित मी पाठ करण्यापेक्षा मला हे येतंय का, तर याचा जरा विचार करा. तर मी तुम्हाला समोर पाच दिलेले आहेत, अजून तुम्ही पाच सात घेऊन ज्याचं पूर्ण डिव्हिजन होईल असे अंक घ्या. ठीक आहे ना. मी वन अपॉन सेवन म्हणत नाहीये, वन अपॉन नाईन म्हणत नाहीये, जे पूर्ण डिव्हिजन होतंय अशा पद्धतीचे अंक इथे अपेक्षित आहेत. तर ते तुम्ही वन अपॉन ट्वेंटी घेऊ शकता, वन अपॉन ट्वेंटी फाईव्ह घेऊ शकता, one upon one twenty five घेऊ शकता, असे भरपूर आहेत. That is upon you. तर मला दहा उदाहरणं अशा पद्धतीचा भागाकार तुमच्या वहीमध्ये दिसला पाहिजे आणि त्याचं उत्तर दिसलं पाहिजे आणि मग त्याच्यावरती आधारित प्रश्न तुम्हाला सहज सोडवता येईल. वैभव सर जमेल छान सोडवलं बोर्डवरती.
Okay sir, yes.